Good morning, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर आज मी एवढी नटून थटून गावाला चालले. आत्ता वाजले सकाळचे पाच. तुम्हा सर्वांना सर म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि श्रीला ना उठवलं नाही, तिचं काय जास्त आवरलं नाही मी. हा आहे तशी तिला घेऊन जाणार का तर मी तिचे मगाशी चेंज वगैरे लवकरच केलं होतं. आता तिला म्हटलं दूध वगैरे पाजावं का तर भरपूर रडल. पहिलं तर श्रीचे पप्पा येणार नाहीत, आम्ही दोघीच चाललो. पहि फर्स्ट टाईम आम्ही दोघी चाललो होतो. तर श्रीचे पप्पा आम्हाला पाठवायची इतकी जोरात तयारी चालू आहे ना, किचन पुसणं असं ना चुकून पण किचनकडे येत नाहीत. आज आम्ही चाललो तर बघा क्लिनिंग क्लिनिंग चालू आहे.
ए काय सोमवार झाले बऱ्यापैकी.
लय गरम आहे वाटतंय मला. तिचं ना दूध गार झालं नाही, म्हटलं दूध घेऊन जावा सोबत थोडंसं.
नाही, सोमवार झाले.
तर आता रडली वगैरे तर, आणि गावाला गेल्या गेल्या दूध भेटत नाही दिवसभर तर तिला लागत नाही तसं, पण संध्याकाळी लागतं. तर आता दूध दिले तिला प्यायला मी, आता जस्ट झोपीतच आहे ती अजून, म्हणलं कशाला उठवायचंय. आणि मी लवकरच गावाला जाईन, परत तिथं भाऊजी घ्यायला येतील आणि आता हे बसवायला येतील इथं बस स्टॉपला. तर चला मग घरातून तर निघते. श्रीचे पप्पा खूप खुश आहेत आम्ही जाणार आहेत म्हणून. म्हणले असते की रिलॅक्स भेटते आपल्याला, जाऊ दे यार चालेल. तर आम्ही सगळे सोबतच जाणार होतो, पण श्रीच्या पप्पांची सुट्टी कॅन्सल झाली, त्यामुळं त्यांचा मूड जास्त ऑफ झालाय. का तर खूप दिवस झाला आम्ही गावाला गेलो नव्हतो पण. आणि तुमचं खूप दिवस झालं सारखे तुम्ही सगळे कमेंट करत होतात की तुमचं गाव कुठलं, गाव कुठलं. आज फायनली कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला सर्वांना कळेल की माझं गाव कुठलं आहे. तर चला मग घरातून निघू. आता बस आहे, पाऊण तासाने बस आहे, तर म्हणलं थोडं हळूहळू गाडीने जावं का तर अंधार भरपूर आहे अजून. तर चला मग निघू. दिसतो सगळं एवढा मोठा अंधार आहे ना, पण आता जस्ट निघलो. थोडंसं लेट झालं पण ठीक आहे, बस सापडेल वाटतं, काय माहिती बघू. आता तिथं गेल्यानंतर पंधरा मिनिटांनी परत बस आहे नंतर. तर श्री ना उठली आहे, आम्हाला वाटतं मी म्हणजे उठवलं नव्हतं जिन्यात आलं की ना, कुत्र्याला बघितल्यानंतर ती उठली होती. तर निघालं आता श्रीचे पप्पा सोडवायला यायला खूप खुश आहेत. जाऊ दे चला. तर हे बघा सकाळचं वातावरण इतकं भारी आहे, मस्त हवा आहे ना, मस्त आहे. फायनली आम्ही बस स्टॉपवरती पोहोचलो आणि खूप सारी गर्दी होती. बस तर एक गेली होती आधीच, का तर मला त्या बसने जायचं होतं. त्या बसला जास्त गर्दी नसते, पण ठीक आहे जाऊ दे. आता आता कुठली बस येते बघू. इतकं एवढी सारी गर्दी होती, मला लई टेन्शन आलं होतं. श्रीला घेऊन मी एकटी चालले होते, तिला म्हणत होते पप्पाला बाय कर, बाबाला बाय कर, तर बाबाला बाय करत नव्हते, काय नाही. तिला वाटत होतं बाबासोबतच येणार आहेत, त्यामुळं तर काय ती बायच करत नव्हती. पण झोपेतनं उठली होती छान, पण ठीक आहे तिचा मूड नव्हता. आणि बघा हे जे आळुके पिळुके द्यायचे चालू होते, मग तिच्या पप्पा म्हणत होते मला किशी दे किशी दे, मला जायचं आहे, मला तुम्हाला सोडून. तर त्यांनी काय दिलेलं नाही. आणि नंतर मी बसमध्ये बसवलं. एक शेजारी दादा बसला होता माझ्या, का तर श्री जागा भेटली नाही, तिथं भेटली होती समोर. म्हणलं लय मागं बसल्यानंतर पण लय आदळे वगैरे बसतील, त्यामुळं समोर बसलो.
का तर श्रीची पण सोय होते, का तर खायला वगैरे घ्यायचं म्हटलं की एकटीच आहे त्यामुळं एकटी. आणि परत आम्ही ढाब्यावरती थांबून श्रीसाठी मी चॉकलेट घेतलं, शेजारी एका मुलीने घेतलं होतं, तर श्री त्याकडे बोट दाखवत होती. म्हणलं चला श्रीला पण एक जाऊन खाली उतरून घेऊन यावा. स्टॉप पण जवळ आला होता आता. तर मग फायनली आम्हाला भाऊजी घ्यायला आले होते.
जा ना,
हे बघा भाऊजी आले तर.
जा ना.
हे बघा श्रीलाच काका तिचे म्हणत होते. आणि हे आमचं आहे बस स्टॉप. आणि मी बस स्टॉपच्या समोर मेडिकल होतं, तर तिथं दूध बॉटल घ्यायला गेले होते. तोपर्यंत श्रीला श्रीच्या काकांकडे सोडलं होतं, तर ती छान असं राहत होती. तर हे बघा हे असं सुंदर असा माझा तालुका करमाळा सैराट movie खूप गाजला होता, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर तुम्ही पण आसपासच्या गावचे असाल तर मला नक्की कमेंट करा तुम्ही कुठल्या गावचे आहेत. आता मी माझं गाव पण दाखवते तुम्हाला, चला कंटिन्यू तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही की माझं गाव कुठलं आहे. तुम्हाला सर्वांना खूप आतुरता होती, खास करून व्हिडिओ हा तुमच्यासाठी बनवला होता मी. तर चला मग भाऊजी इथं थांबले होते, तर आम्ही गावाकडे निघालो आता. आणि गावाकडे जायच्या रोडला आमचं छान असं कमला भवानीचं मंदिर आहे करमाळ्यामध्ये. तुम्हाला सर्वांना माहीत, म्हणजे तिथं जे आसपास आहेत ना त्यांना खूप जणांना माहीत असेल, आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी ज्यांनी सैराट मूवी बघितला आहे ना त्यांना तर कन्फर्म माहिती असेल की कमला भवानीचं मंदिर किती सुंदर आहे. तर मी तुम्हाला आता हे आता टाईम नव्हता तर एक दिवशी मी नक्की दाखवेल. आता इथं पेट्रोल वगैरे भरलं आणि परत आम्ही आमच्या गावाकडल्या रोडला निघालो. हे बघा इथं गावाचा बोर्ड लागला आहे. आता माझं सात किलोमीटर इथनं गाव राहिलेलं आहे. तर बोर्डला झूम करून बघा नक्की कुठलं गाव आहे. तर मी नाव सांगते आता, माझं गाव आहे मिरघवन. तर बरेच जण आसपासच्या गावचे पण असतील, व्लॉग्स बघत असतील, ते पण कुठल्या गावचे तर मग असे मला कमेंट करा नक्की. चला मग मी फायनली गावात पोहोचले. तुम्हाला घर वगैरे तर दिसतच असतील की मी गावामध्ये तर एंटर केलेलं आहे. तर आता घरापाशी लवकरच जाईल. सासूबाई माझ्या खूप वाट बघत असतील का तर श्री आणि मी खूप दिवसांनी आलोत आणि ते पण एकटं चक्क असे श्रीच्या बाप्पासोबत नाहीत आले, तर ते घ्यायला येतील नंतर आम्हाला. श्रीची मस्ती चालू, श्री इतकी आमची खुश होती ना तुम्ही. हे बघा माझं कार्टून किती खुश आहे. तिनं म्हणजे नाही का शेळ्या, जनावरं, चिमण्या एवढं बघून एवढं खुश होती ना तुम्ही सांगू शकत नाही की गावाकडं जनावरं वगैरे बांधलेली तिला दिसत होती. एवढं भारी भारी वाटत होतं तिला. मी विचारलं कुठे जायचंय, तर मग तिलाही छान असं म्हणते दादीकडे. <laughs> मग चला आम्ही घराकडे आज बघा आता आमचं घर येते इथून आमचं म्हणजे इथं इथेच राहत होतो आम्ही.
आपलं घड आलं, घड आलं आपलं. गाडी
आत्ता घरापाशी जस्ट जातो. तर हे आम्ही घरी आलो, म्हणजे खूप वेळ झाला घरी येऊन, ते तुकडा वगैरे टाकला तर तेवढं शूट करता आलं नाही का तर गाडीवरनं आल्यानंतर ऊन पण भरपूर आहे आणि श्री लय मस्ती घालतीये. आंबे बिंबे तोडते आंब्याचे, जास्त काय नाही तर का तर मध्ये वारं कावदान आले होते, आंबे म्हणजे गळून गेले होते. तर हा आता थोडेफार आहेत तर श्री त्याला पण ठेवत नाही आली तर एवढी मस्ती करते ना ती, मी तुम्हाला दाखवते.
हे बघा माझं कार्टून किती छान खेळते. म्हणजे घरासमोर रान आहे आमचं, तर तिथंच खेळत बसली होती. ही झाडं लावलेली इथं आंबे वगैरे भरपूर असतात ह्याला, पण वाऱ्याने वगैरे पडले तर त्यामुळं आत्ता सध्या तर आंबे नाही येत. तर श्री बघा आमची किती छान मातीमध्ये खेळत होती ना, खूप मस्त खेळत होती. आल्यानंतर तिने आंघोळ वगैरे केली, खाल्लं आणि जे एकटी खेळत होती तर खूप छान खेळत होती. का तर तिला एकटीला खेळायची सवय आहे. तर तिथं कोंबड्या वगैरे होत्या ना, शेळी वगैरे, तर तिला ना म्हणजे ती रमली होती, खूप छान रमली होती. आणि मला वाटलं होतं पप्पांची तिला खूप आठवण येईन, का तर इथं त्यांच्याशिवाय ती राहत नाही जास्त, पण तिथं खूप छान राहिली. तर मी इथंच व्हिडिओचा एंड करते. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. तुमचा असं भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या.
परत भेटू.